Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनानिमित्ताने करण्यात आले ध्वजारोहण. धुळे जिल्हा परिषदेत स्वातंत्र्य दिनी मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. दरम्यान ध्वजारोहण कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद आवारात आकर्षक अशा रांगोळ्या काढण्यात आलेल्या होत्या. त्याचप्रमाणे परिसरात सजावट करण्यात आलेली होती. देशभक्तीपर गीतांमधून स्वातंत्र्य दिनाचा आनंद व्यक्त होत होता. दरम्यान याप्रसंगी जिल्हा परिषदेतील विविध विभागांचे विभाग प्रमुख, अधिकारी आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होता. सर्वांनी ध्वजारोहण प्रसंगी देशाच्या राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. धुळे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून लोकाभिमुख प्रशासन या संकल्पनेनुसार सर्व योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी प्रशासन तत्पर आहे. त्या दृष्टीने प्रशासनाचे कामकाज सुरू असेल, अशी प्रतिक्रिया जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख साहेब यांनी दिली.
भारताचा स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण या जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये अतिशय उत्साही वातावरणामध्ये ध्वजवंदनाचा कार्यक्रम पार पाडलेला आहे आणि त्यासाठी मोठ्या संख्येनं अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, त्यांचे कुटुंबीय आणि नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि दरवर्षी अतिशय उत्साहाने या ठिकाणी आपण हा कार्यक्रम घेत असतो. त्याच उत्साहाने आजही तो साजरा करण्यात आलेला आहे. मी समस्त धुळे जिल्ह्याच्या नागरिकांना यानिमित्त शुभेच्छा देतो आणि आपलं भारतीय स्वातंत्र्य हे अबाधित राहील, असंच उत्तरोत्तर ते प्रगती करील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.